रुग्णालय दर्यापूर येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे रुग्णालयांच्या अधीक्षकांच्या भोंगळ कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. दर्यापूर येथे शासकीय रुग्णालय नेहमीच विविध समस्येमुळे चर्चेत असते. यावेळी रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांच्या जेवणात अळ्या आढळल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. रुग्णांना निकृष्ट दर्जाचे जेवण दिले जात असल्याचा आरोपही या निमित्ताने करण्यात आला आहे. या प्रकारामुळे रुग्णालयांचे अधीक्षक नागरिकांच्या जीवनाशी खेळत असल्याचे स्पष्ट होत आहे. रुग्णालय
12-1 वाजता डब्बा आला होता आणि आम्ही जेवायला सर्वांनी डबे घेतले आणि मग आम्ही जेवण करायला बसलो. त्यावेळेस हे डबा ज्यावेळेस उघडला त्यावेळेस आम्हाला हे असं काळं काळं दिसलं. आम्हाला वाटलं का हे मोरी आहे बा तळलेली. नंतर मग चेक केलं हातानं, तर मग त्याची पाखरासारखं दिसलं. तर मग कार्यालयामध्ये आम्ही घेऊन गेलो होतो डबा चेक करायला का बा सरांना विचारलं का हे मोरी आहे का काय म्हणून. त्यांनी पण चेक केलं, ते म्हणत सोंडेच आहेत म्हणत, ते किडे आहेत म्हणून एक प्रकारचे.
मग आम्ही 1:30 वाजता डबा आला, मग त्याच्यानंतर जेवायला गेलो तिकडे. तर मग त्याच्यानंतर दिसले आम्हाला ते किडे आणि सोंडे. तर मग आम्ही त्या मोठ्या सरपाशी गेलो त्याच्या कॅबिनमध्ये. त्या सरने पाहिलं, त्याने फोटो काढले. बरं म्हणे, त्या बाईले सांगतो. ते बाई आली, मग ते बाई म्हणे, ते सर गेल्यावर ते बाई म्हणे, तुला कोणा सांगितलं म्हणे आगाऊपणा करायचा म्हणे, कायले सांगितलं म्हणे त्या सरले म्हणे त्या म्हणे. मग मी म्हटलं काऊन म्हटलं, पेशंट काही घ्या काय काय म्हटलं, मारून टाकतं का म्हटलं तू म्हटलं आम्हाला जीवानं, जहर टाकून मारून टाक, दवाखाना बंद म्हटलं मग. तर हो म्हणे, जेवण जे करून घे म्हणे आता म्हणे, जाय म्हणे. अशी म्हणत जायचे.
असं तुम्हाला कोण टाकलं, पैसे कोण टाकलं तुम्हाला याच्यावर? म्हणजे कायले तुम्ही असं कोण म्हटलं तुम्हाला?
त्या बाईनं, ते डबा वाटते त्या बाईनं.
अच्छा, अच्छा.
हा, मग अंगावर आली ना ते सर की मी जेवण करू राहील ती ना, तुला कोणा सांगितलं म्हणे आगाऊपणा. मग ते बाईने दाखवला डबा, त्या बाईले तशीच बोलत जायते. तर मग आम्ही तसंच मग इकडे आलो वार्डांनी. आणि पेशंट जेवले नाही तर ते म्हणत चल म्हणे हॉटेलात नेतो म्हणे तुम्हाला जेवण करायला या पोरीले.
डबा डायरेक्ट तुम्ही डॉक्टरजवळ गेले घेऊन नाही?
हा, डबा डॉक्टर जवळ नेलता.
त्यानं पाहिलं?
पाहिला तर ते म्हणत सांगतो म्हणे आम्ही म्हणे, त्यांनी फोन लावली त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग ते डॉक्टर लोक गेल्या, ते हसत जात मग.
आजी, डबा किती वाजता आला?
काय तो टाइम नाही पाहिलं बघ. 1:30 वाजता आला का 1 वाजता आला.
जोरानं बोल, जोरानं.
पण त्याचे सोंडे निघाले आणि फेकून दिले आणि काही खाल्ले नाही.